जय भीम. मी शुभांगी लिहितकर, राहणार यवतमाळ. मी आपणासमोर एक गीत सादर करत आहे. त्या गीताचं नाव आहे गौतम बुद्धाचा संदेश सांगू चला रे. जय भीम. मी गाण्याला सुरुवात करत आहे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या समतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. क्रोध युद्धातुनी काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातुनी सारे हे जीवन तरावे, पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बौद्ध शुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्षातले पापाच्या खाईत बुडती, हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका, महिमा धम्माचा धम्माचा गाऊ चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा बुद्धा.